आता तुळशीकृत रामायण वगैरे फार.
हो हो.
हां हां.
हां.
इकडच्या भागामध्ये तुळशीकृत रामायण फार चालतं,
हां हां. तिथं CCTV समोर आहे ते
हो हो.
खूप चालतं म्हटलं तिची गोस्वामी तुलसीदास.
हो.
हां.
हो हो.
एक तर आंधळे रामभद्राचार्य आहे, आंधळे असून सगळं
हो.
हां, सांगितलं तिथं.
हो हो.
तुळशीकृत रामायण पाठ आहे आपल्यामध्ये सुद्धा.
हॅलो.
हां.
आता हे लोकांची बुद्धी भ्रष्ट व्हायला लागली,
हो हो हो.
त्याच्यामुळे काही बोलतात. काल आम्ही सीताराम बाबांनी दाखवला आम्हाला. एक म्हणतो तू पण अमकं अमकं खाऊन आणि तमकं खाऊन माणसाला का ताकद येते का?
हॅलो. हॅलो. हां, सांगितलं त्याला बाबा. हां.
<laughs>
मग त्यांनी मांस काय केलं पाहिजे?
हो, सांगितलं.
हो.
हां.
खाल्लंच पाहिजे.
हां, अयोध्येमध्ये.
शिवाजी महाराज मांस खात होते. आता किती खाली आले बरोबर
हां.
लोकबुद्धीच्या ह्याच्याने काही बोलायला लागले.
अयोध्येमध्ये, अयोध्येमध्ये.
काय. आता शिवाजी महाराज मांस खात होते, आदर्श शिवाजी महाराज.
हो.
2-3 दिवसामध्ये.
एकाने सांगितलं रामाच मग काय खात होता? मांस खात होता.
हं.
तुझी दिशा भूल होती.
दिशाभूल करतात लोक.
नाही, मांस खाणाऱ्याला तर आनंद झाला ना. आम्ही मांस खातो, आम्हाला नाही, तुमचा दिवस तर काय खातो.
तुमचा <laughs>
मांस खाणं म्हणजे काय? जिवंत माणसाला मारल्याशिवाय मांस खाता येते काय?
नाही.
बरं, जिवंत माणसाला मारलं, जीव निघून गेला, प्रेत आहे ते.
प्रेत आहेत. हां.
हो.
काय तुम्ही हात लावला तर काय करता?
बरोबर आहे. हो.
मेलेल्याला हात लावला तर म्हणतं काय करता? प्राण निघून गेला की काय सगळं.
काही नाही.
ते कोणत्याही कोणा कशातही प्राण गेला की ते प्रेतच आहे,
प्रेतच आहे सगळं.
हो हो हो.
हो.
मुर्दाच म्हणतात.
मुर्दाच
हां, बरोबर आहे बाबा.
आणि तुम्हाला काय प्राण ठेवून मांस खाता येते का?
नाही.
हां हां हां.
तुम्हाला अगोदर जिवंत प्राण्याला काय करावं लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला मांस थोडंच खाता येईल.
मारावं लागेल. हो हो हो.
म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये फार हे चांगलं आहे.
हं.
असं करता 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 गाईपर्यंत आले बघा.
गाईपर्यंत आले लोक.
जिथपर्यंत आपण पूजा करतो त्याची शेवटी ती पूजा ज्या राहिली बाजूला आणि तिला हाणायला काय केलं?
हो हो.
बरं, मुका प्राणी आहे,
मुकप्राणी.
सांगू शकत नाही लोक.
बोलू शकत नाही.
आता हे 28 लोक मारले तर दुःख सांगू तरी शकत
हो हो हो.
हां हां.
काय करा सांगू, वाणी आहे, सांगू शकत.
बरोबर आहे बाबा. हो हो. हो.
तुम्ही गाय मारता तर वाणी आहे का?
नाही नाही.
नाही नाही.
ज्या अर्थी जे हंबरते त्या अर्थी काय आहे?
जी.
दुःख काय काय पाहिजे.
हं.
आपल्या ते हा राक्षसी लोक होते ते मांस खाते.
हो.
हो, राक्षसी लोक होते मांस खाणारे.
हां.
तुमच्या प्राण्यामध्ये सुद्धा हे वाघ हे काही गवत थोडीच खातात,
हो, हो. बरोबर.
मग काय खातात? मांस खातात.
मांस खात.
मग तीच वृत्ती आपली झालेली आहे.
हो.
पण त्याचं खाद्य आहे ना ते. वाघाचं खाद्य आहे ना मांस.
वाघाचं खाद्य आहे ते, तो काय काही गवत थोडाच खातो काही,
मनुष्याचं खाद्य काय आहे?
हो.
हरणं गवत खातात.
<laughs>
वाघाला नाही नाही, योनी आहे, तुम्हाला कल्पना नाही माझ्या,
हो, योनीमध्ये.
हां.
अति पापाची योनी आहे.
पाप योनी.
वाघाला काही मांस मिळत नाही आणि भूक त्रास देते बघा.
हो. त्याला दुःख तर.
काही नेहमी प्राणी मिळतात का त्याला?
हो.
कधीतरी एखाद्या वेळेला प्राणी मिळतात. त्याला इतकी भूक लागते की स्वतःचं मांस तोडून स्वतःच खातो.
अरे बापरे!
हां.
कोणाचं?
वाघ. हां.
स्वतःचंच मांस तोडतो आणि आपली भूक काय करतो?
हो. हां. हो.
इतकं पापाचं फळ आहे.
त्या योनीत त्याला एवढं मांस खाल्ल्यानंतर त्याला गती काय बाबा पुढं? मग त्याची योनीचं भोग काय त्याचा पुढं? त्याचा भोग योनी कोणती?
त्याला फळ काय? म्हणजे त्याचं फळ कसं? त्याने तर एवढं.
वाघाला त्याच्या योनीतून त्याची मुक्तता होईल का बाबा?
त्याला ते त्यानं मागच्या जन्मी केलेलं कर्म, त्याला
नाही नाही,
हां हां.
वाघाचा जन्म प्राप्त झाला.
मनुष्य शरीरामध्ये पाप आणि पुण्य समान झालं म्हणजे मनुष्य देह मिळतो.
हां.
कोणता देह? आणि पशुची योनी म्हणजे पापाची योनी आहे.
पापाचीच योनी येते, पाप योनी.
हो, बरोबर आहे.
पक्षाची योनी पापाची आहे.
हो.
त्याला पूर्ण पशुला दोन चार पायच दिले,
हो.
हो हो.
हात कुठं आहे त्याला?
हां, हो.
काहीच दिलं नाही कर.
आवाज आहे पण
वाणी नाही,
वाणी नाही.
वाणी कुठे आहे?
हो, शब्द नाही.
शब्द नाही.
हां.
माणसाला वाणी आहे बघा.
हो.
वाणी आहे.
आणि त्या वाणीच्या द्वारा आपण आघात पुण्य करून विठ्ठल विठ्ठल वाणी
हो, हो.
हो हो.
हो, बरोबर.
अमृत आहे.
संजीवन.
हो.
वाणीचा आपल्याला पुण्याकरता उपयोग करता येतो.
हो हो.
त्यांना काय आहे? झालेलं दुःख सांगता तरी देवा
सांगता येत नाही त्याला काय.
असं ज्या अर्थी बरं तुझे जे एकदा त्याच्या डोक्यावर ठेवलं,
जो.
हा खाली उतरतो, टांगत असायच्या तसंच राहते ते, त्याच्या डोक्यावर टांगत असायच्या.
<laughs> हो.
बरं बसा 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 वाकूनही जाते ते.
हो.
सामान्य दुःख आहे. तुमच्याकडलं एवढं जर ओझं दिलं तर तुम्हाला काय होते? जड जाते का?
जड झालं
आता 12 महिने व्हावं लागतं ते
त्याला 12 महिने फक्त पाप योनीच का बाबा?
सगळं पापाचंच फळ.
म्हणजे सगळ्या योनी म्हणजे सर्पाची योनी अत्यंत पापाचं फळ आहे.
मग तो तो बैल पहिल्या जन्मामध्ये माणूस असन,
ना माणूस होता ना,
मग त्याला ते वाईट कर्म केलं म्हणून त्याला बैलाचा जन्म भेटला.
अतिपापामुळे ती योनी मिळाली.
पापी.
आता सगळ्यात उत्तम योनी कोणती?
मनुष्य देह
मनुष्य निवडून आधान उत्तम उत्तमाची गती तो पावे
तो एक पावेल उत्तम भोगले
तो एक पावेल.
पावेल हा.
जीव खाली
मनुष्य देवाचा. माणसाचा म्हणतो दुर्लभ म्हटलेलं आहे.
हो.
स्वर्गाधिकातल्या लोकांना सुद्धा आपलं मुक्त होण्याची शक्ती नाही,
स्वर्गात पण नाही मग तो.
मनुष्य देहातच आहे. मग स्वर्गातली लोक खाली येतात.
स्वर्गीची आहे अमर.
हा, देव इच्छितात देव.
भोगाचं सुख आहे, भोगाचं सुख आहे. कोणतं?
तिथं फक्त भोगाचं सुख,
भोगाचं सुख आहे. पण
गती नाही पुढे.
नाही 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 नाही. भोगाचं काय आपल्यापेक्षा चांगले भोग आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेमध्ये वर्णन केलेलं आहे.
हो हो हो.
ती तम भोगतो असो
आपल्या इथं कल्पतरू आहे का, कल्पतरूचे बगीचे आहे का, खूप वर्णन आहे.
हो
मग इथून लोक, पण तिथं पण विकाराचं दुःख आहे.
हो
तू इंद्रसुद्धा अहिल्याकरता कुठं आला, विकाराचं दुःख आहे.
हो हो. विकाराचं दुःख आहे ते.
आणि आपल्या ह्याच्यामध्ये काय कामक्रोध लोभ माली ठाई
अवघी आनंदाची
हो
नवगे आनंद.
सृष्टी झाली
मनुष्य देहाचं दुर्लभत्व फार चांगलं आहे, चांगलं आहे. पण ते त्याचा उपयोग करता येत नाही. आणि जे ऐकायला मिळते त्याच्यामध्ये काहीतरी ऐकायला मिळतं,
हो हो हो.
चांगलं कुठं ऐकायला मिळते आज?
हो.
आपली प्रार्थनाच आहे, भद्रम शुभम कानाला ऐकायला, डोळ्याला चांगलं दिसलं पाहिजे.
शुभम कल्याण.
आज काय दिसते आपल्या डोळ्याचं? चांगलं कुठं दिसायला लागलं?
सगळी विकृती बघायला मिळते.
कालच्याच पेपरात आहे, 5000 अंड्याचा काय केला,
हो हो. हो.
किती त्याचा एक पदार्थ निर्माण केला, त्याचं प्रकाशन केलं.
<laughs>
कशाचा
हा.
आंब्याचा रस करतो आपण लोकांनीच काय केलं, प्रकाशन केलं. माझं जशी काय खावे तशी बुद्धी होत असते.
तशी बुद्धी. हो हो.
बरं, तुम्हाला खाण्याकरता किती पदार्थ निर्माण केले,
हो, खूप दिलं देवाने.
त्याच्याकरता गाय निर्माण केली.
हो हो. काय
तुझं काय दूध आहे, काही दिवस मनुष्य लहान मूल कशावर जगते,
दुधावर.
दुधावर
अन्न खात असते का?
नाही खात.
मग गाईच्या सणामध्ये काय केलं, त्याच्यापासून सगळे पदार्थ सगळे, लोणी कुठं तयार होत असते, दही कुठं तयार होतं, देवाला सगळे नैवेद्य दाखवतात.
हां. हो हो.
काय करे गाय कशा करता निर्माण केली, आज म्हणजे तिचीच हत्या होते. काय होते
तिचीच हत्या होती.
नाही का, ज्यांनी उपकार केले त्याच्यावर सुरी चालू आहे. ज्या गाईने काय केले
अपकार होतो तुझा. उपकार केले, उपकार.
उपकार केले.
आणि तिच्यावर सुरी काय करायची. तुम्हाला आजपर्यंत दूध दिलं, हे केलं, वासरं दिले शेती करण्याकरता, आणि भाकड काय झाली तर तुम्ही कत्तलखान्यात काय करताय?
अपकार. कतलखान्यात झालं.
उपकाराचं स्मरण आहे का मग? नाही, उपकाराचं स्मरण आहे.
उपकार.
तर गाईच्या दुधा सोडून द्या. तर आमच्या आळंदीला पाहतो श्रीमंत श्रीमंत माणसं खुशाल आई वडिलाला घेऊन जलाराम बाबाकडे टाकून देतात, मोटारमध्ये घेऊन येतात आणि कुठे टाकतात,
बरोबर. हो.
घाटावर सोडून देतात.
हां.
सोडून देतात.
घाटावर सोडून.
सांगताय जलाराम बाबाचं आहे तिथं मदत करून मागायचं काय नाही.
हां.
हो हो.
काय संस्कृती खाली आली. ज्या आईवडिलाची सेवा केली त्या देव पंढरपूरला आला,
हो, पुंडलिक.
आणि त्याच आईवडिलाची सेवा आज विद्यार्थी उपकारच विसरला झाले.
उपकारच विसरला मला.
उपकार नाही तर केवढे उपकार आहे. आता अलीकडे काय ते भारतीय संस्कृतीचा लोप होत चालला.
लोप होत चालला.
सरकारने तरी काय नाही का उपकाराची जाणीव ठेवून पेन्शन ठेवली बघा.
सरकारने पेन्शन ठेवली.
कशा करता ठेवली?
<laughs>
बरोबर.
तो थकून जन्मभर आपली नोकरी केली, पुढे पाय विचारतो म्हणून त्याला काय ठेवली,
हो. हो. हां.
पेन्शन ठेवली.
पैसे ठेवून त्याच्यासाठी. हो.
त्याच्यामुळे तो चांगला जगू शकतो.
हां.
पोराबाळाने हाकलून दिला,
<laughs>
पेन्शनमुळे ठेवता.
बरोबर. <chuckles>
काही दिवसांनी तुम्ही बघा, हे जर म्हणजे तिकडे जर कारभार करणारे लोक जर नास्तिक बुद्धीचे जर ते पेन्शनसुद्धा बंद करून टाकते.
हो, बरोबर आहे.
हो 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 हो.
हो.
नास्तिक लोक
हो. हां, हां.
म्हणलं कशाला पेन्शन देत बसायचं म्हाताऱ्याला, उगी जगवत बसायचं.
बरोबर.
शेतकरी काय म्हणतो, कशाला जायचं, काय उपयोग नाही, चारा घालून बसायचं, त्या कत्तलखान्यात जाऊ दे.
कतलखान्याला पाठवतो. नास्तिक बुद्धीचे होणार.
मग का होईल, म्हातारपणी त्याचे हाल झाल्याशिवाय राहणार.
म्हातारपणी त्याचे हाल होणार.
कोण विचारतो आजचा काळ कोणता आहे? सेवेचा काळ संपत चाललेला आहे नाही का?
बरोबर.
कुठे काय आहे ते करा.
हो.
संस्कृती काय झाली पाहिजे.
संस्कृत.
देवाने प्रजा निर्माण केली, मग त्याच्याकरता धर्म निर्माण केला.
बरोबर.
हो हो हो.
तुम्हाला एखादी शाळा चालवायची असेल तर आश्रम निर्माण केला, पण चांगला चालण्याकरता त्याच्याकरता काही नियम काय करावा?
हो.
हो.
नियम.
नियम पाळावे.
नियम काय त्याचा?